श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा 10 जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. पण जर तुम्ही वट सावित्रीचे व्रत करत असाल आणि व्रतकथेचं पठण केलं नाही तर केलेल्या व्रताचं आपल्याला पूर्ण फळ हे प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर या व्रतामध्ये आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं, तर त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल.
मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. वडाचे झाड दीर्घायुष्य, शक्ती आणि खोलवर रुजलेल्या प्रेमाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. स्त्रिया त्यांच्या पतीच्या आरोग्यासाठी, यशासाठी आणि अकाल मृत्यूपासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. हे व्रत वैवाहिक जीवनातील प्रेम, वचनबद्धता आणि भक्तीचे प्रतीक आहे. विवाहित महिला वटपौर्णिमा मोठ्या भक्तीने साजरी करतात. त्या उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हा सण सावित्रीच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे, जिने तिच्या दृढ निश्चय आणि भक्तीने तिच्या पती सत्यवानाचे जीवन मृत्युदेवता यमापासून परत मिळविले. वटपौर्णिमेचे व्रत सत्यवानाला समर्पित मानले जाते. पौराणिक कथेनुसार सावित्री ही राजा अश्वपतीची कन्या होती आणि ती अत्यंत सुंदर आणि चांगल्या स्वभावाची होती. सावित्रीचा विवाह सत्यवान नावाच्या तरुणाशी झाला होता. सत्यवान हा खूप धार्मिक आणि देवाचा खरा भक्त होता. एके दिवशी नारदजींनी सावित्रीला सांगितले की सत्यवानाचे आयुष्य खूप कमी आहे. अशा परिस्थितीत सावित्रीने सत्यवानाच्या आयुष्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पण जेव्हा वेळ आली तेव्हा यमराज सत्यवानाचा जीव घेण्यासाठी आले. मग सावित्रीने तिच्या पतित्वाच्या बळावर यमराजाला थांबवले. यामुळे यमराजांनी सावित्रीला वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी सावित्रीने तीन वेगवेगळे वर मागितले होते, पण शेवटी सावित्रीने पुत्रप्राप्तीचे वरदान मागितले होते आणि यमराजांनी विचार न करता सावित्रीला हे वरदान दिले. पण पतीशिवाय पुत्रप्राप्ती शक्य नाही, म्हणून आपले वचन पूर्ण करण्यासाठी यमराजाला सावित्रीच्या पती सत्यवानाचे जीवन परत करावे लागले. या कथेतून वटसावित्री व्रताची परंपरा जन्माला आली. आणि म्हणूनच जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून वट सावित्री व्रत कथेचे पठण किंवा श्रवण हे करायचे आहे. केवळ श्रवण केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. माता सावित्रीची आपल्यावर भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्तीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.